Navi Mumbai येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमधील माथाडी कामगारांचे अनेक प्रश्न सध्या प्रलंबित आहेत. राज्य सरकारकडे वारंवार निवेदन देऊन सुद्धा प्रश्न सुटले नाहीत. माथाडी कामगार कायद्यासंदर्भात देखील माथाडी कामगार आक्रमक भूमिकेमध्ये आहेत. कामगार नेते नरेंद्र पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन काही गोष्टींचा खुलासा केला आहे. दरम्यान नवीन माथाडी कामगार कायद्यासंदर्भात विधेयकामध्ये काही त्रुटी आहेत, बदल आवश्यक आहेत, नाहीतर कामगारांमध्ये गैरसमज निर्माण होईल. जर कायद्यामध्ये बदल झाले नाही तर आमचे आंदोलन हे सुरूच राहणार आहेत. त्याचबरोबर नवी Mumbai मध्ये 200 कोटींचं ड्रग्ज सापडले, ते गुरुनाथ चिचकर स्वतः माथाडी कामगार आहेत, त्यामुळे कोणालाच याचं काही माहीत कसं नाही का? अनेक बांगलादेशी नागरिक बाजार समितीमध्ये काम करत आहेत, त्यांना पोलिसांनी परत पाठवले पाहिजे. 2 गुन्हे बाजार समितीमध्ये आढळले आहेत, याच्यावरही अद्याप कोणत्याही प्रकारची कारवाई झालेली नाहीये. फ्रूट मार्केटमध्ये इम्पोर्टचा माल येतो, त्यामध्ये ड्रग्ज 100% येत असणार असा आम्हाला विश्वास आहे. त्यामुळे APMC मार्केटमध्ये पोलीस यंत्रणा कमी पडत आहे, मोठ्या घातपाताची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. अशा प्रकारचे गंभीर आरोप यावेळी कामगार नेते नरेंद्र पाटील यांनी केलेले आहेत. आपण पाहूयात त्यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे.
निमित्त आणि कामगार दिनानिमित्त आज आम्ही माथाडी भवनमध्ये पत्रकार परिषद घेऊन राज्यामध्ये माथाडी कामगार चळवळीबद्दलचं विधेयक मंजूर झालेलं आहे. विधेयक मंजूर झाल्यानंतर ज्या पद्धतीनं राज्याचे मुख्यमंत्री आणि कामगार मंत्र्यांनी संयुक्त बैठक विविध कामगार नेत्याची घेणे आवश्यक होतं, ते अद्याप झालेली नाही, ती लवकरात लवकर घ्यावी. विधेयकामध्ये काही त्रुटी आहेत, काही बदल अपेक्षित आहेत, काही योग्य खुलासा हा GR किंवा नोटिफिकेशनच्या माध्यमातून येणं गरजेचं आहे, नाहीतर काही उद्योग व्यवसायामध्ये असणारी लोक याचा दुरुपयोग करू शकतात. यासाठी कृती समितीची बैठक घेतली. Navi Mumbai मध्ये 200 कोटीचं ड्रग्ज हे सापडल्यानंतर भरपूर मोठा खुलासा या ठिकाणी होत आहे. यामध्ये जो गुरु चिचकर म्हणून जी व्यक्ती आहे हे स्वतः माथाडी कामगार आहे, म्हणजे त्याला आम्ही वारणार म्हणतोय 2001 पासून. मग लोकल पोलीस स्टेशन, लोकल विभाग, माथाडी बोर्ड यांना माहित नव्हतं का? कुणीच काही बोलत नाही का? बाजार समितीमध्ये परत एकदा Navi Mumbai बाजार समिती चर्चेला आलेली आहे. कधी FSIच्या घोटाळ्यावरती, कधी काही संचालकांच्या घोटाळ्यावरती आणि आता ड्रग्सच्या घोटाळ्यामध्ये. आणि म्हणून आमची विनंती आहे सरकारला की या सगळ्या बाजार समितीची एखादी उच्चस्तरीय SIT दाखल करा आणि हे जे सगळं तपास करा. 2-3 तपास यंत्रणा इथं काम करतात आणि कुणीच काही पकडायला तयार नाही. भ्रष्टाचार असणारे संचालक अधिकारी यांना पाठबळ मिळतंय. आणि ड्रग्सच्या विषयावरती जो मूळ मुद्दा आहे, याची पाळामुळं हे आमच्या Navi Mumbai मध्ये आहे. बांगलादेशी नागरिक मोठ्या प्रमाणामध्ये फ्रूट मार्केटमध्ये काम करतात. मध्यंतरी आवाज उचलला होता, काही बाजार समितीच्या संचालकांनी, व्यापाऱ्यांनी तो आवाज दाबण्याचा प्रयत्न केला. याचं कारण आंब्याचा सीझन जरी असला तरी या बांगलादेशी नागरिकांना Navi Mumbai पोलिसांनी बाजार समितीमध्ये शोधून त्यांना त्यांच्या देशामध्ये परत पाठवलं पाहिजे, नाहीतर मोठ्या घातपाताचाही विषय या बांगलादेशी नागरिकांकडनं या Navi Mumbai होऊ शकतो. आणि म्हणून जे 3 गुन्हे आमचे पिंपरी चिंचवड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये टाकलेले आहेत, जे सगळे खोटे आहेत, त्यातले 2 खंडणी आणि 1 हत्या, याची पूर्ण चौकशी, परत एकदा चौकशी राज्याचे मुख्यमंत्री, गृहमंत्री आणि डीजींनी करावी आणि ज्याच्यामध्ये हे जे दोषी आहेत त्यांच्यावरती कारवाई करावी.
Awaaz Todayसाठी पुरुषोत्तम कनोजियासह पंकज बेनवंशी रिपोर्ट, Navi Mumbai.